नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त संपादकीय सत्रात मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. किंगमेकर निवडणुकीच्या मैदानात चैतन्यमूर्ती काका नंतर आता राजकारणी चाणक्य काका लढवणार निवडणूक. 51 वर्षानंतर इतिहासाची पुनरावृत्ती. नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुरुम नगर परिषद निवडणुकीला वेगळी कलाटणी मिळाली आहे. 1939ला स्थापना झालेल्या मुरुम नगर परिषदवर काँग्रेस पक्षाची पाटील परिवाराच्या माध्यमातून एक हाती सत्ता होती आणि विशेष म्हणजे सर्व धर्म जोपासत पाटील परिवाराने मुरुम शहरात सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, सहकार, कृषी चळवळीची क्रांती उभी केली. मुरुम नगर परिषद सर्वधर्मीयांना, सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तींना संधी उपलब्ध करून दिली. सन 1974ला पाटील परिवारातूनच पहिली व्यक्ती म्हणजे कैलासवासी चैतन्यमूर्ती शिक्षण महर्षी माधवराव पाटील काका यांनी निवडणूक मैदानात उतरत नगराध्यक्षपद भूषवले. 51 वर्षानंतर इतिहासाची पुनरावृत्ती पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. किंगमेकर राजकारणी चाणक्य म्हणून ज्यांना संबोधले जाते ते म्हणजे बापूराव पाटील काका यांनी स्वतः सन 2025 नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले होते आणि भारतीय जनता पार्टीने त्यांच्या अर्जाचा समर्थन करत एबी फॉर्म देऊन सहमती दिल्याने मुरुम शहरातील ऐतिहासिक राजकारणाला वेगळी कलाटणी मिळाली असल्याचे चित्र दिसून येते. नगर परिषद स्थापना आणि 1954 निवडणुकीपासून काँग्रेसच्या ताब्यात असलेली नगर परिषद म्हणजेच पाटील परिवाराच्या एक हाती सत्ता असलेली नगर परिषद 2025च्या निवडणुकीत मात्र भारतीय जनता पार्टीचा कमळ हाती घेऊन पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे जात असल्याने स्वतः निर्माण केलेले ऐतिहासिक रेकॉर्ड स्वतःच मोडीत काढतील का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पाटील परिवाराने भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यानंतर मुरुम शहरात अनेक चर्चा रंगल्या, मात्र त्या राजकीय हेतूने रंगवल्या गेल्या. पारंपरिक मतदार, मुस्लिम, बौद्ध मतदार वर्गात नाराजगी असे मतळा वारंवार देऊन राजकीय पोळी भाजून घेणारी टीम ऍक्टिव्हेट झाली. मात्र त्या टीमचे मनसुब्यांना मुरुम शहरातील सुजाण नागरिक खतपाणी घालतील का हे पाहणे पण तितकेच महत्वाचे आहे. मुरुमकरांचा आतापर्यंतचा राजकीय प्रवास पाहता एक सुजाण आणि जागृत मतदार सामाजिक एकोपा जोपासणारी म्हणून राहिला आहे आणि त्यामुळेच मुरुम शहराचा भरभरून विकास झाला आहे, हे वास्तव सत्य आहे. शहरातील एकंदरीत राजकीय समीकरण पाहता पक्षापेक्षा पाटील परिवाराला नागरिकांनी अधिक प्रेम आणि विश्वास दर्शवला आहे. त्यामुळेच एक हाती सत्तासूत्र मुरुममध्ये यशस्वीपणे राबवण्यात यश प्राप्त झाले. भारतीय जनता पार्टीचे कमळ हाती घेऊन ही पहिलीच निवडणूक आणि या पहिलीच निवडणुकीतच नगराध्यक्ष पदाचा धुरा सांभाळण्यासाठी पाटील परिवाराच्या वतीने माजी मंत्री तथा भारतीय जनता पार्टी लातूर ग्रामीण जिल्हा अध्यक्ष बसवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली धाराशिव जिल्हा बँकेचे चेअरमॅन, मुरुम कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बापूराव माधवराव पाटील उर्फ काका यांना निवडणूक मैदानात उतरवले आहेत. कायमस्वरूपी सर्वसामान्यांना संधी देणारे पाटील परिवाराने भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे जात असल्याने एक हाती सत्तेचा परंपरा कायम जोपासण्यासाठी 2025च्या होऊ घातलेल्या निवडणुकीचा श्री गणेशा पुन्हा एकदा पाटील परिवाराच्या शुभहस्ते होणार अशी चर्चा नागरिकातून होत आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढील भागात. नमस्कार.